आम्ही कुठल्याही गोष्टीवरती आमचं कधी पटकन एकमत होत नाही.
<chuckles> तेव्हा पण आमचे वादावाद व्हायचे, रुसवे फुगवे व्हायचे. म्हणजे हा कधी कधी बोलायचाच नाही माझ्याशी. मला कळायचं नाही का नाही बोलत, काय झालंय.
आता मी राईट घ्यायला असं स्टेअरिंग असं करायला गेलो की राईटला कशाला जायचं रे, मी गपचूप लेफ्टला वळवतो.
आमच्या आधीचं जनरेशन काय किंवा आमची जनरेशन काय, डिव्होर्स हा ऑप्शनच अवेलेबल नव्हता.
आपण ना खूप प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल होत चाललो. मला काही तुझी गरज नाही, हा मुद्दाच नसतो.
जसं ब्रेकअप होतं ना प्रेमात, तसं हल्ली डिव्होर्स होतो.
कुठल्याही गोष्टींची अपेक्षा न ठेवता तुम्हाला ते प्रेम करता आलं पाहिजे. आणि असं मुसमुसण्याचा आवाज आपला पुढच्या ह्याच्यावर, म्हणून काय का काय झालं, काय दुखतंय का वगैरे असं म्हणजे चौकशी करतो. 2 मिनिटं पुढे याल का, तेव्हा मला आवाजाव करायचे, जे साऊंड ऑपरेट करायचे ते ए म्हटलं नाही तिनेच बोलवलंय.
<laughs> सासूचा ऍक्सेप्टन्स हा खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, मग हे बघ आम्ही आमच्याकडे असं करतो, आपण असं करूया, असं म्हणून शिकवला तर तिलाही तो तसा येऊ लागतो.
350 स्क्वेअर फीटमध्ये 13-14 माणसं आम्ही एकत्र राहत होतो. तिच्या घरी 3च माणसं, आई मी करते असं म्हणून ती बसायची. आमच्याकडे 40-40 42 चपाती लागायची.
हा चुकला होता ना ह्याच्या, म्हणून तो नॉर्मल लगेच होऊ शकतो, मी कशी होणार आहे?
काही झालं तुम्ही एक छान मस्त हग करा. माझ्यामुळे एखादा माणूस दुखावलं जात आहे, दुखावलं गेलं, दुखावलं जाऊ शकतं, ह्याची जाणीव प्रत्येकाला असली ना, काही प्रॉब्लेम येत नाही.